श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ सर्वांना. आणि याचं काय चाललंय बघा. आणि काल मी गेले होते बहिणीकड, व्हिडिओ मी टाकलेला आहे, बस की व्हिडिओ मी टाकलेला आहे. अंबाबाई दर्शन पण मी तुम्हाला दिलेलं आहे. आणि अंबाबाई मंदिरच्या रोडला म्हणजे महाद्वार रोडला आणि ताराबाई रोडला असं छान छान पंत्या स्वस्तात मस्त खूप छान पंत्या वगैरे आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या पण आहेत आणि किंमत पण जास्त नाही. 25 रुपयाला एक पंती, 30 रुपयाला एक पंती, श्रीगबस की 30 रुपयाला एक पंती आणि 50 रुपयाला दोन. मग जर तुम्ही डझनाने घेतला तर आणखीन त्यात कमी होईल, पण चांगले आहेत म्हणून मी काल तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि अंबाबाई मंदिरात आता समोरचं बांधकाम काढलेलं आहे बांधायला, त्यामुळे अजिबात तिथं काय चांगलं वाटेना, अंबाबाई मंदिराकडे बघू वाटेना. ज्यावेळी ते बांधकाम पूर्ण होईल त्यावेळी मग जरा बरं वाटेल. काय तर रेनोव्हेशन चालू आहे त्यांचं, कारण ते खूप दिवसाचं म्हणजे खूप वर्षांचं होतं बांधकाम, त्यामुळे ते काढलेलं आहे आणि चालू आहे त्यांचं काय काय करायला. मी काय अंबाबाईचं मुखदर्शनच घेतलं, नंबरानं काय दर्शन घेतलं नाही, कारण खूप गर्दी होती. नंबरानं दर्शन म्हणतो 2-2.5 तास लागले असते, तेवढा काय वेळ नव्हता, म्हणून <coughs> मुखदर्शनच घेतलं. मुखदर्शनाला काही गर्दी नव्हती. आणि आज आपण लसुणी मेथी रेसिपी बघणार आहे. रेसिपी कशी वाटते ते सांगा मला. एक नंबर आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही, फक्त लसणाचा वापर <coughs> या रेसिपीमध्ये जास्त करायचा, कारण त्याचं नावच आहे लसुणी मेथी. आणि खरं रेसिपी खायला एक नंबर लागते. मेथी आणि लसूण त्याचं कॉम्बिनेशनच खूप चांगलं लागतं. इतर वेळी पण बघा आपण मेथीची भाजी करत असताना त्यात जास्त लसणाचा वापर केला तर भाजीला चव खूपच चांगली येते. आणि ही तर आपण ज्यावेळी हॉटेलमध्ये खातो बघा तशी घरच्या घरी आपली. आणि आता जोपर्यंत आपली मेथी स्वस्त आहे तोपर्यंत मेथीचे सगळे पदार्थ खाऊन घ्यायचे. मेथीची भाजी स्वस्त आहे, तर 10ला 2 पेंड्या आहेत. मी काय बाजारात गेले नव्हते, पण हे गेलेले त्यांनी 2 पेंड्या आणलेल्या होत्या. मग आता म्हटलं सारखं सारखं तीस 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 तेच खाऊन वैताग येते, त्यामुळे म्हटलं जरा काही तर वेगळं. आता परवा आपण मटर मलाई मेथी केलेली, <coughs> आता म्हटलं ही भाजी करूया. आणि रेसिपी कशी वाटते, व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवत जावा. आणि इथून पुढे मैत्रिणींनो आपले व्हिडिओ बरोबर दुपारी 3 वाजता येतील. मी 3चं टायमिंगच ठेवलेलं आहे, कारण कसं होतं म्हणजे मला 3चं टायमिंग व्यवस्थित वाटतं. तुम्ही पण फ्री असता बघायला आणि मला पण <coughs> त्यावेळेपर्यंत माझं पण सगळं म्हणजे कवर होतात कामं. नाहीतर मग सकाळी सगळी कामं ठेवून मग ते परत एडिट वगैरे करत बसावं लागतं. त्या हिशोबाने बरोबर 3 वाजता आपले दुपारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. 3 वाजता येणारे व्हिडिओ नक्की बघत जावा. तुम्हाला पण वेळ असतो 3 वाजता. मग मी सकाळी उगाच अपलोड करायचं आणि मग ते तुम्हाला म्हणजे बघायला पण मिळणार नाही. याच्यापेक्षा दुपारी 3 वाजता, बरोबर 3 वाजता, रोज दुपारी 3 वाजता आपले व्हिडिओ येतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज म्हणजे बघण्याच्या नादात लाईक करायचं विसरून जातं, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करत जावा आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या छान छान कमेंट आले की मला सुद्धा व्हिडिओ बनवायला खूप खूप म्हणजे असं प्रोत्साहन येतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करत जावा. हाय कर सगळ्या मावशांना.
हाय मम्मी.
नुसता हाय. चहा झाला का विचार की.
चहा झाला का सर्वांचा?
तुझा झाला का?
बरा आहात का सगळेजण?
तुझा झाला?
माझा झाला. जरा खाली जाऊन येऊ.
श्रीच्या शाळेचं काय चाललंय विचारा.
नको राहू दे, जातो.
शाळेचं काय विचारायचं नाही.
जाऊन येते की खाली. खाली तर जाऊन येतो.
नाही जायचं, थांब.
अजून देखील जाऊन येतो.
चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. स्वयंपाकाला घालते. टायमिंग पण दाखवते मी तुम्हाला किती वाजलेत ते. या घड्याळामध्ये 8:15 वाजलेले आहेत, म्हणजे 7:45 वाजलेले आहेत. आणि रेसिपीला आपण आता सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी मी पूर्वतयारी सगळी करून घेतलेली आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण. लसूण जास्त लागतो लसूण मेथीसाठी, त्यामुळे त्याचं नावच आहे लसूण मेथी, त्यामुळे कांदा जास्त लागतो. इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही चणा डाळ जरी वापरला तरीसुद्धा चालेल. फुटाणे डाळ पण म्हणतात किंवा चणा डाळ म्हणतात, ती वापरला किंवा काजू वापरला तरीसुद्धा चालेल. मी बेसन पीठ वापरत आहे आणि बेसन पीठ आपण चांगलं म्हणजे मंद आचेवर, एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ जर करपलं तर मग आपल्या भाजीला कडवट वास येणार. त्यामुळे बेसन पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कच्चं पण घालून चालणार नाही आणि जास्त भाजून पण चालणार नाही, मध्यमच असं बेसन पीठ भाजायचं आहे. त्यानंतर मी आता बेसन पीठ भाजलेलं आहे आपलं चांगलं, ते काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घ्यायचं, कारण आपल्याला ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला एकजीव पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, ते पण आपण आता चांगले भाजून घ्यायचं, कारण कढई आपली गरमच असल्यामुळे ते भाजायला काय जास्त वेळ लागणार नाही. भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही हे जिन्नस घ्यायचे आहेत. आता मी 2 पेंड्या भाजी घेतलेली, पेंडीमध्ये पण बारीक मोठ्या पेंड्या असतात बघा. भाजीची क्वांटिटी बघायची आणि त्यानुसार आपण सगळं प्रमाण घ्यायचं आहे. लसूण मात्र भरपूर घ्यायचा, कारण लसणामुळेच या भाजीला टेस्ट खूप चांगली येते. त्यानंतर एक पळी तेल घातलेलं आहे आणि मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे, मी निवडून धुवून घेतलेली आहे. जरी तुम्ही मेथीची भाजी धुतला तर काय करायचं, तर एका अशा जाळीवर काय करायचं, नितळ ठेवायची, म्हणजे सगळं पाणी निघून जातं आणि भाजी चिरायची नाही. मेथीची भाजी चिरली तर कसं होतं, कडवटपणा येतो. आणि यामध्ये थोडंसं जिरं घालायचं होतं पण मी विसरले आणि नंतर माझ्या लक्षात आल्यावर मी आत्ता जिरं घालत आहे. थोडासा लसूण आणि जिरं घालायचं असतात. लसूण, जिरं आणि मेथी घालून काय करायचं तर भाजी चांगली परतून घ्यायची. एक 5 ते 10 मिनटं भाजी चांगली परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनटात ती भाजी चांगली शिजली जाते. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. गॅस एकदम बारीकच मी ठेवलेला आहे. आपण आता काय करायचं आहे तर ते वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बेसन पीठ आणि पांढरे तीळ घेतलेले, त्यात लसूण घालायचं आहे. एकच हिरवी मिरची घातलेली आहे आणि त्यानंतर थोडेसे जिरे पण मी त्यामध्ये घातलेले आहेत. शेंगदाणे भाजून घालायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजायचे आणि त्याचं जर वरचं साल्ट काढायचं असेल तर काढू शकता किंवा तसे जरी घातला तरीसुद्धा चालतं. आणि हे आता मिक्सरला आपण थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. अशी पेस्ट झालेली आहे. आता मी थोडे शेंगदाणे घालते, भाजून ठेवलेले आहेत मी. आणि आता त्याची परत पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे. इकडं मी पेस्ट वगैरे बनवत बनवत भाजी थोडीशी हलवून घेत आहे, कारण भाजी आपली करपू शकते, त्यामुळे त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. ही पेस्ट वगैरे पण तुम्ही आधी बनवून ठेवला तरीसुद्धा चालतं, पण मला तुम्हाला दाखवायचं होतं त्यामुळे मी आत्ताच सर्व काही केलेलं आहे. लसूण मला वाटते 3 का 4 गड्डे मी कालच सोलून फ्रीजला वाटीत घालून ठेवलेले होते आणि माझं मिक्सरचं भांडं एक खराब झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात जो आत नट असतो तो ढिल्ला होतो सारखा, मग त्याला आवळून आवळून मग परत फिरवावं लागतं, नाहीतर मग त्या पाती तुटण्याची शक्यता असते. भाजी आपली शिजून झालेली आहे. त्याच कढईमध्ये मी काय करणार आहे तर तेल घालून फोडणी मारायचं आहे. त्याच्या आधी मी टोमॅटोची पेस्ट करून घेते आणि लसूण थोडासा आपण दुखवून घ्यायचा आहे. तुम्ही चिरून जर लसूण घातला तर चालतो, पण दुखवलेल्या लसणाचा स्वाद काय वेगळाच येतो. आणि माझ्याजवळ जे स्मॅशर आहे लसूण बारीक करायचं, त्याने मी थोडासा लसूण असा दुखवून घेतलेला आहे.
लसणाचा वापर इथे भरपूर करायचा या भाजीमध्ये. तुम्ही खलबत्त्यात जरी ठेचून घेतला किंवा चाकूने बारीक बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक 2 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. त्यानंतर तेल आपलं चांगलं कडलं की मग आपण काय करायचं, जिरं घालायचे आहेत. जिरं थोडंसं हातावर चोळून घालायचं. त्यानंतर जो आपण ठेचून घेतलेला लसूण होता तो घातलेला आहे. लसूण चांगला तेलामध्ये करपूस भाजायचा आहे सोनेरी कलर येऊसपर्यंत. आणि त्यानंतर कांदा घातलेला आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले होते. कांदा चांगला तांबूस झाला की मग आपण जे वाटण बनवलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळीचं वगैरे, डाळीच्या पिठाचं वगैरे ते घालून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं तेल सुटेसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक केलेला टोमॅटो पण मी त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही टोमॅटो चिरून जरी घातला तरी पण चालेल, पण मिक्सरला बारीक केल्यामुळे टोमॅटो एकजीव होण्यास लवकर मदत होते. सगळं मिश्रण पटकन शिजलं जातं, त्यामुळे मी काय केलेलं आहे तर त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तेल सुटूसपर्यंत आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडं मिक्सरचं भांडं धुवून ते सुद्धा पाणी मी त्यामध्ये घालणार आहे. चांगलं ते भाजून घ्यायचं आहे. मी घरचं लाल तिखट वापरणार आहे. तुम्ही इथे विकतचं जे बॅडगी मिरचीचं लाल तिखट असतं ते वापरला तरीसुद्धा चालेल. हळद घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि घरचं लाल तिखट घातलेलं आहे. आम्ही काळा मसाला किंवा जे खडे मसाले असतात ते जास्त का वापरत नाही, तर ज्यावेळी आम्ही चटणी बनवतो वर्षाची त्यावेळी चटणीमध्ये भरपूर असे मसाले घालूनच आम्ही चटणी बनवलेली असते. त्यामुळं वरून आम्ही कोणताही मसाला जास्त घालत नाही, मग जास्तच मसालेदार जेवण होतं. आणि त्याला तेल सुटल्यानंतर मग मी काय केलेलं आहे तर मिक्सरच्या भांड्यात जे पाणी होतं ते त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आपण काय करायचं आहे तर आता थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे टोमॅटो ते चांगला शिजला जाईल. आणि त्यानंतर मग आपण पुढची तयारी म्हणजे काय, आता फक्त आपण जी भाजून घेतलेली मेथी होती तीच तेवढी घालायचं आहे. तोपर्यंत गॅस कट्टा वगैरे मी क्लीन करून घेतलेला आहे आणि किती छान प्रकारे आपलं सगळं मिश्रण शिजलेलं आहे आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आता या स्टेजला आपण जी शिजवून घेतलेली मेथी होती ती घालायची आहे. मेथी घातल्यानंतर बघायचं आपल्याला म्हणजे किती दाटसरपणा आलेला आहे आणि त्यानुसार थोडंसं पाणी मग तुम्ही ॲड करू शकता. इथे गरम पाण्याचा वापर तुम्ही करा म्हणजे भाजीला आपला कलर खूप छान येतो. थोडा वेळ मी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर उघडून बघायचं आहे आपण, तर शिजलेले आहे पण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी साधारण त्यामध्ये पाणी घालून परत थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा विकतचे जे पराठे मिळतात बघा त्याच्यासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकच नंबर भाजी झालेली आपल्याला हॉटेलमध्ये कशी बाहेर आपण मागवतो त्याच पद्धतीने ही भाजी झालेली होती. आणि सारखं सारखं मेथीची एकच भाजी ती खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आधीमध्ये असं काहीतरी वेगळं बनवायचं म्हणजे थोडंसं आपल्यालाही खायला छान वाटतं आणि घरच्यांनाही खायला खूपच छान वाटतं. एक 10 ते 15 मिनटं मी असं झाकून त्याला शिजून देणार आहे, कारण मेथी आणि ते बाकीचं जे मिश्रण असतं ते सगळे एकजीव झालं पाहिजे. मेथी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, पण कडवट असल्यामुळे मुलं खात नाही, त्यामुळे असं काहीतरी करून दिलं तर मुलं नक्कीच खातात. आणि मेथी काय करते तर आपल्या शरीरातील शुद्धीकरणाचं काम करत असते. ज्यांना टॉयलेटची वगैरे प्रॉब्लेम असतात बघा, तर त्यांनी जास्त प्रमाणात मेथी खावी, त्यामुळे काय होतं तर पोट साफ होण्यास खूप मदत होते. तसेच शरीरातील वात कमी करण्याचे कामसुद्धा मेथी करते. म्हणून ज्या बाळंतीण स्त्रिया असतात बघा त्यांना खूप मेथी खायला देतात डिलिव्हरी झाल्यावर, आणि मुलाला दूधसुद्धा खूप जास्त येतं मेथीमुळे. त्यामुळे ज्या डिलिव्हरी झालेल्या स्त्रिया असतील त्यांना रोज सकाळ संध्याकाळ मेथी ही खायला देतातच. त्यानंतर आपण आता भाजीला तडका मारून घ्यायचा आहे. काहीही नाही, सिंपलच तडका मारलेला आहे. तेल एक पळी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे चांगले आपले फुलून आले की मग त्यामध्ये काय करायचं आहे तर लसूण टाकायचा आहे भरपूर असा ठेचलेला. आणि इथे तुम्ही लाल मिरची असते बघा, बेडगी मिरची वाळलेली, ती टाकला तरी फोडणीला चालतं, आणि कसुरी मेथी जरी टाकला तरीसुद्धा चालतं वरून. आणि ती फोडणी मी आता वतून घेतलेली आहे त्यामध्ये. आणि आपण आता एक थोडा वेळ आणखीन एक 5 मिनटं त्याला परत शिजवून घ्यायचं आहे झाकून. तुमच्या लक्षात आलं असेल किती वेळा लसूण वापरलेला आहे, जवळजवळ 3 वेळा आपण लसूण वापरलेला आहे ह्या भाजीसाठी. इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरला, लाल मिरची पावडर, तर भाजीला कलर आणखीन खूप छान येतो. आमच्या चटणीमध्येच मी बॅडगी मिरची वगैरे वापरलेली असते, आमच्यात जास्त करून चटणीमध्ये बॅडगी मिरचीचाच वापर असतो, त्यामुळे वरून असा आम्ही काही दुसरी कोणतीही चटणी वापरत नाही. आणि भाजीचा कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे, तवंग बघू शकता भाजीला वर किती छान आलेला आहे. आणि जास्त काही मसाले पण आपण वापरलेले नाहीत. एका पातेल्यामध्ये मी तुम्हाला ते काढून दाखवते किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. अजून माझ्या चपात्या वगैरे करायच्या आहेत, आधी भाजी करून घेतली आणि त्यानंतर मग आता चपात्या करणार आहे.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण लसुणी मेथी रेसिपी बघितलेली आहे. यामध्ये मी ज्यावेळी पांढरे तीळ परत शेंगदाणं याचं मिश्रण केलेलं हे जे पीठ घालू. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे जी लसुणी मेथीची रेसिपी बघितलेली आहे. तर मी ज्यावेळी पांढरं तीळ आणि पांढरं तीळ भाजून घेतलेलं, परत बेसन पीठ भाजून घेतलेला, लसूण आणि शेंगदाणे याची पेस्ट केली, त्यात तुम्ही काय करू शकता तर फुटाणे डाळ म्हणजे ज्याला तुम्ही काय म्हणता बरं, काबूल म्हणतात एक एक ठिकाणी, ते घालू शकता किंवा काजूसुद्धा घालू शकता बघा त्यामध्ये पेस्ट करत असताना. ते तसं वापरला तरी पण चालेल. मी बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि ही यामध्ये काय करायचं, लसणाचा वापर हा जास्तच करायचा, कारण लसणाचा वापर जास्त असला तरच ती भाजी चांगली लागते आणि खूप छान होते बघा ही भाजी. यामध्ये तुम्ही हे घातला तरी चालतं, आपण कसं साय वापरलेली ती साय वापरली तरीसुद्धा चालते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. साडी पाठीमागं वाळत घातलेली दिसत आहे, कारण मी काय करते तर जाताना इथे खिडकीत वाळत घालून जाते, मग ते वाळत नाही व्यवस्थित. मग मी संध्याकाळी आल्यावर काय करते तर असं घडी करून टाकते, कारण मग ते घडी घालून ठेवलं की वल्ला असले की मग त्याचा वास असा हे येतो. आत्ता स्वयंपाक माझा सगळा झालेला आहे. कमीत कमी मला वाटते 9:30 ते 9:45 वाजलेले आहेत. आता जेवणार, मग गॅस कट्टा वगैरे धुवून भांडे घासून झोपायला 11 वाजतात. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करताय ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला सगळ्यांना जेवायला बोलवूया, कारण आपला स्वयंपाक आता झालेला आहे आणि आजचं इकडे चाललेला आहे, अभ्यासला बसलेला आहे. काय चाललंय रे?
काय नाही अभ्यास.
काय घेतलेस ते?
मागून घेतो त्याकडनं असं.
का
तेच की आमचं ते.
तुझा पूर्ण आहे? त्याचं पूर्ण आहे?
हां नाही, आमच्या ठरलेलं असते.
हां,
आज मी लिहून घेणार, उद्या ते लिहून घेणार.
तसं नाही काय असते व्हय? का सगळं तू लिहून घेत नाहीस व्हय?
तसं नसते.
आपला पण लिहून घ्यायचं रे.
कच्चं लेण आहे माझ्याकडे.
चला जेवूया काय?
जेऊया की चला.
10 वाजल्यात यात, म्हणजे 9:30 वाजल्यात.
चल की जेऊया.
चला, तुमचं काय
माझं काय नाही.
कुठं जायचं, कुठं जायचं विचारायला लागले.
कटिंग?
कटिंग उद्या सकाळी.
कामावर किती जाणायचा?
सकाळी 8ला.
मग किती जाणायचा कटिंगला?
जाणार की 5ला जाणार आहे.
चला जीवया श्री चल. मेथी ही आपल्या शरीरासाठी चांगली असते मैत्रिणींनो, कारण शरीरामध्ये एक स्वच्छतेचं काम मेथी करत असते. म्हणजे ज्यांना ह्याचा संडासचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांनी मेथी खरोखर खावी, कारण पोट वगैरे साफ होण्यासाठी मेथी खूप उपयुक्त ठरते. आणि मेथीची भाजी कधी पण तुम्ही निवडायची, चिरायची नाही. चिरला की मेथी कडू लागते बघा, मग चिरायची नाही भाजी शक्यतो. बारीक बारीक नुसतं पानं पानं घ्यायची आणि तशीच करायची. एकच नंबर भाजी होती.